आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत Shri Ganesh Jewellers and Saraf, Hadapsar, Pune.
Valentine Day अवघ्या 3 दिवसांवर आला असून तरुणाईला त्याच्या सेलिब्रेशनचे वेध लागले असताना प्रेमाच्या त्रिकोणातून नाशिक येथील गोल क्लब जॉगिंग ट्रॅकवर प्रियकरासोबत फिरणाऱ्या एका तरुणीवर तिच्या ओळखीतल्या दुसऱ्या युवकाने येऊन धारदार शस्त्राने जीवघेणा हल्ला केल्याची घटना सोमवारी 10 तारखेला सकाळी 9:30 वाजेच्या सुमारास घडली आहे. जॉगिंग ट्रॅकवर असलेल्या नागरिकांनी यावेळी धाव घेत एका तरुणाला धरून ठेवत चोप दिला. घटनेची माहिती मिळताच मुंबई नाका पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. एका तरुणाला पोलिसांच्या हवाली करण्यात आला आहे. तसेच रक्तबंबाळ तरुणीला तातडीने जवळच्या शासकीय जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. ज्या तरुणाने धारदार शस्त्राने वार केले तो घटनास्थळावरून फरार झाला असून मुंबई नाका पोलीस त्याचा शोध घेत आहेत. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी हल्ला करणाऱ्या इसमाला ताब्यात घेतले आहे. या प्रकरणी मुंबई नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे. मुलीला उपचारासाठी नाशिकच्या जिल्हा रुग्णालयात तातडीने दाखल करण्यात आलं असून मुलीची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती मिळत आहे. पोलिसांकडून या प्रकरणाचा अधिक तपास सुरू असून घटनेमुळे नाशिकमध्ये एकच खळबळ उडाली. दरम्यान हल्ल्याचे कारण मात्र अद्याप अस्पष्ट असून प्रेम प्रकरणातून मुलीवर हल्ला केल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी व्यक्त केलाय.
आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत Shri Ganesh Jewellers and Saraf, Hadapsar, Pune.